मी दत्तात्रय पर्वत सुडके. आज मी माझ्या स्वतःच्या द्राक्ष बागेमध्ये उभा आहे. लोक म्हणतील की खऱ्या अर्थाने यांना राजकारण करायचं आहे म्हणून हे खोटे मेसेज असतील, खोटे व्हिडिओ असतील, हे पाठवत्या आणि शासनाची दिशाभूल करत्या, असं न वाटता मी आज खऱ्या अर्थानं माझ्या घरापुढं माझ्या स्वतःच्या द्राक्ष बागेमध्ये उभा आहे. हे जवळजवळ पाटापासून जे पाणी वाहून येतं आहे नदी नाल्याने, या वड्याचं जे पाणी येतं आहे ते अक्षरशः या संपूर्ण बागामध्ये घुसलेलं आहे. आणि मला खरंच सांगा, मला प्रशासनाला प्रश्न विचारायचा आहे की एवढं पाणी जर त्या बागामधून वाहत असेल तर खरंच या बागाला द्राक्षे यावर्षी येतील का? आणि ही शेती शेतकऱ्यांनी कशी करायची? माझ्या शेजारी या ठिकाणी माझ्या बांधाला बांध सीताराम मापारी यांचा तांबाट्याचा प्लॉट आहे. त्या संपूर्ण तांबाट्यामधून एवढं पाणी वाहत आहे. त्या माणसानं एवढा खर्च केला, त्याला एक तांबाटं सुद्धा हातात येण्याची परिस्थिती निर्माण झालेली नाही. तरीसुद्धा लोकप्रतिनिधी असेल, शासन असेल, सगळेच कर्मचारी अधिकारी असतील, हे कधी येत्या? ज्या वेळेला हा पूर परिस्थिती ओसरून जाते, पाणी निघून जातं, त्या टायमाला येत्या आणि त्या टायमाला दाखवण्याला आपल्याजवळ काही राहत नाही. सांगा बंधूंनो तुम्ही का खरंच शेतकरी हातबल झाला का नाही झाला आणि का त्याने आत्महत्या करू नये? अहो त्याला आत्महत्याच्या दारामध्येच नेण्याची वेळ आणि कुठलंच उत्पन्न जर म्हणजे घरातलं दारात टाकायचं, जे काही दोन पैसे असतील सोनं नाणं मोडायचं, लोकांकडून उसनवाणी करायची, व्याजानं आणायचे, पीक पाणी उभं करायचं आणि आज 2 रुपये घडायची परिस्थिती आहे. टमाट्यावाल्याची असेल, मका पूर्ण पाण्याखाली गेलेला आहे. इथे समोर हे मकाचं शेत दिसतं पहा, ते पाठीमागं मका आहे, या मकामध्ये पूर्ण पुराचं पाणी चालू आहे. म्हणजे कोणतंच पीक हातात येण्याजोगी परिस्थिती निर्माण झालेली नाही. तरी अजून तरी या दळभद्री शासनाला जर जाग आली, सगळेच लोकांना जर जाग आली, त्यांनी पाहिली पाहिजे का शेतकऱ्यांची अशी वाताहत झालेली आहे. तेव्हा खऱ्या अर्थानं कुठली बी वाट न पाहता ओला दुष्काळ जाहीर केला पाहिजे. त्यांना निकष किती लागतो, पाणी किती लागत हे कळत नाही. त्यांनी खरं या पाण्याचं मिलीमीटरमध्ये मोजमाप केलं पाहिजे. त्यांना पाहिजे त्याच्या पाचपट पाणी झालेलं आहे, तरीसुद्धा हे लोक आपल्याकडे पाहत नाही. दुर्दैव आहे. तरी शेतकऱ्यांनी कुठल्याही पद्धतीचा हातबल न होता आपली समस्या आपणच सोडू, एकमेकाला साथ देऊ, कुठल्याही टोकाचं पाऊल न उचलता मोठ्या धैर्याने आपण एकमेकांना साथ देऊन आलेल्या संकटांना तोंड देऊ आणि एकीचं फळ किंवा एकीचं बळ आपण सगळ्यांना दाखवून देऊ. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रेक्षकांनो, सुलतानी संकट म्हणतात यालाच. सोलापूर, कोल्हापूर, सांगली यानंतरच जे सुलतानी संकट आता नाशिक जिल्ह्यावर येऊन पोहोचलं आहे. ही परिस्थिती फार दूरची नाही, तर नाशिक जिल्ह्यातल्या निफाड तालुक्यातल्या सर्व गावांमधली आहे. जोरदार स्वरूपाच्या पाण्याचा हा प्रवाह निश्चित टमाटे असतील, द्राक्ष असतील आणि शेतातली माती असेल, वाहून नेण्याचं काम करत आहे. आसमानी संकट आता येऊन ठेपलं आहे. शेतकऱ्यांची प्रत्येक मिनिटाला ही चिंता जीवघेणी स्वरूपाची ठरली आहे. आता मात्र मायबाप शासन, सरकार यावर काय निर्णय घेईल? तुटपुंज मदतीने काहीच होऊ शकत नाही. ही परिस्थिती, पाण्याला असा प्रवाह निर्माण झाला की प्रत्येक ठिकाणी नदी ओढे निर्माण झालेले आहे. ही परिस्थिती आहे शेतामधल्या एका तळ्यातली नाही, तर एका वावराला खेटून असलेला एक वाळ आहे, तो अतिशय नदीचं स्वरूप, रुद्र स्वरूप त्यांनी धारण केलेलं आहे. आपण लाईव्ह परिस्थिती देखील आपल्याला जाऊन टमाट्याची देखील बघायची आहे. टमाट्यातील ही पाण्याची परिस्थिती आपण बघू शकतो. उद्ध्वस्त झालेले पिकं आपण बघू शकतो. वारंवार एखादी गोष्ट निसर्गाने किंवा मानवाने केली तर ती कंटाळवाणी होते, तिची मोडशी येत राहते आणि जणू काही निसर्गाच्या या पाण्याचा आता या पिकांना देखील मोडशी आली आहे. निसर्गाने देखील आता कुठं.